राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस आज बरे सोमवार तर मित्रांनो आजचे चालू करदी सोयाबीन बाजार भाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगाव मध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल आज किनगाव मध्ये सोयाबीनला बाजार भाव मिळत आहे ते मित्रांनो आज अचानक सोयाबीन दरामध्ये घसरण तर मित्रांनो नवीन आले असाल तर शेतकर दादा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील व तसेच अहमदपूर तालुक्यातील